आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
बालिका अत्याचार विरोधी मोर्चात हजारो महिला सहभागी. परभणी शहरातील 10 वर्षीय अल्पवयीन महिलेवर 23 फेब्रुवारी रोजी एका नराधमाने केलेल्या बलात्कार प्रकरणाच्या निषेधार्थ आज दिनांक 10 मार्च सोमवार रोजी परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो महिलासह नागरिकांनी मोठा निषेध मोर्चा काढला. लहुजी नगरातून या मोर्चास प्रारंभ झाला. मोठा मारुती मंदिर, शाही मस्जिद, हुतात्मा ज्योतिबा फुले पुतळा येथून शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात हा मोर्चा दाखल झाला. मोर्चातील हजारो महिलासह नागरिकांनी काळे झेंडे फडकावले तर कपाटास काळ्या पट्ट्या लावल्या. काही मोर्चेकऱ्यांनी हातात फलके झळकावून पोलीस प्रशासनाचा धिक्कार केला. तसेच नराधमास फाशीची शिक्षा द्या, आरोपीची नार्कोटेस्ट करा, बालिका अत्याचाराचा निषेध असो, फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवा यासह विविध आशयांचे निषेधांच्या या फलकांनी शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. मोर्चातील नागरिकांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जिल्हा परिषद कर्मचारी युनियनतर्फे घंटानाद आंदोलन. राज्यातील जिल्हा परिषदेअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या दीर्घ कालावधीपासूनच्या प्रलंबित मागण्याकडे राज्य सरकारने सातत्याने दुर्लक्षपणाचे धोरण अवलंबिल्याच्या निषेधार्थ जिल्हा परिषद कर्मचारी युनियनतर्फे आज दिनांक 10 मार्च सोमवार रोजी घंटानाद आंदोलन केले. गेल्या चौथ्या व पाचव्या वेतन आयोगापासून लिपिक, लेखा, परिचर, वाहनचालक या संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत इतर संवर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत तफावत आहे. पूर्वी जे संवर्ग एकाच वेतन श्रेणीत वेतन घेत होते त्यातील काही संवर्गाच्या वेतन श्रेणीत वाढ झाली, परंतु लिपिक वर्गांच्या वेतन श्रेणीत त्या तुलनेत सुधारणा झाली नाही, अशी खंत या युनियनने व्यक्त केली. लिपिक वर्गीयांच्या पदोन्नतीचा विषयसुद्धा मार्गी लागला नाही. जुनी पेन्शन योजनेबाबतसुद्धा निर्णय झाला नाही. ATM केडरच्या नियमित सुधारणेचा विषयसुद्धा प्रलंबित राहिला आहे. कर्मचारी आकृती बंधामध्ये कामाचा वाढलेला व्याप लक्षात घेऊन सुधारणा करणे गरजेचे असताना त्याकडेही सातत्याने दुर्लक्ष होत आहे. तसेच परिचर व वाहन चालक या पदावरील भरतीबंदीचा आदेश रद्द करणे गरजेचे आहे. सुधारित आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत लाभ मिळणे कामी प्रस्ताव प्रलंबित आहे, असे संघटनेचे विजयकुमार हडदे, बापूराव कुजरवाड, बलराम मगर, सुनील जानोरकर, रामचंद्र भडके, बजरंग सपकाळ आदींनी नमूद केले आहे. जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे परभणी जिल्हाध्यक्ष गजानन लोंढे, कार्याध्यक्ष विलास चौधरी, सचिव विजय जोशी यांच्यासह अन्य पदाधिकारी व सदस्यांनी परभणीत जिल्हा परिषद कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन केले.
प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर जलसमाधी आंदोलन स्थगित. सोनपेठ तालुक्यातील साखरखेडा येथील 20 शुगर लिमिटेड साखर कारखान्याच्या वतीने शेतकऱ्याकडून घेण्यात आलेल्या 25,000 रुपये या रकमेतून सभासदत्व करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आज दिनांक 10 मार्च सोमवार रोजी कान्हेगाव येथील गोदावरी नदी पात्रात जलसमाधी आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी कारखाना प्रशासनाच्या वतीने लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी गोदावरी नदी पात्रात ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन करण्यात आले. सोनपेठ तालुक्यातील 20 शुगर लिमिटेड साखर कारखान्याने तालुक्यातील 7 ते 8 हजार शेतकऱ्याकडून शेअरच्या नावाखाली 25,000 रुपये रक्कम जमा केली आहे. साखर कारखान्याने तब्बल 4 वर्षापासून शेतकऱ्यांची ऊसतोडसुद्धा केली नाही, तर काही ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला गेला आहे, पण अद्याप बिल जमा केले नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. यासह विविध मागण्यासंदर्भात ऊस उत्पादक शेतकरी रामेश्वर मोकासे यांच्यासह शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन तब्बल 3 तास केले. यावेळी कारखाना प्रशासनाच्या वतीने लेखी आश्वासन दिल्यानंतर जलसमाधी आंदोलन मागे घेण्यात आले. महात्मा फुले विद्यालय समोरील अतिक्रमण काढले. परभणी शहर महानगरपालिका हद्दीत असलेले महात्मा फुले विद्यालय समोरील अतिक्रमण उपायुक्त कांबळे, सहाय्यक उपायुक्त हाशमी, अधिकारी कर्मचारी, नानलपेठ पोलीस ठाणे अधिकारी व कर्मचारी यांच्या पथकाने गेल्या अनेक दिवसापासून केलेले अतिक्रमण हटविण्यात आले. परीक्षेला गेलेली विद्यार्थिनी परतली नसल्याने सेलू पोलीस ठाण्यात हरवल्याची नोंद. सेलू शहरातील परभणी रस्त्यावर असलेल्या एका नामांकित महाविद्यालयात इयत्ता 12वीची परीक्षा देण्यासाठी गेलेल्या 18 वर्षीय विद्यार्थिनी घरी पोहोचलीच नसल्याने मुलीच्या आयाने 9 मार्च रविवार रोजी दुपारी 1 वाजता दिलेल्या खबरेवरून मिसिंग दाखल करण्यात आली. सेलू शहरातील रहिवासी विद्यार्थिनींनी सेलू परभणी रस्त्यावरील एका नामांकित महाविद्यालयात इयत्ता 12वीची परीक्षा देण्यासाठी घरच्यांना 8 मार्च रोजी दुपारी 2 वाजता सोडले होते. परीक्षा संपल्यानंतर ती परत आली नाही. सर्वत्र शोध घेतला असता आढळून न आल्यामुळे अखेर रविवार 9 मार्च रोजी आईने दिलेल्या खबरेवरून मिसिंग दाखल करण्यात आला आहे. सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पोलीस उपनिरीक्षक वाहा पठाण करीत आहे.
माटेगाव जिल्हा परिषद शाळेत महिला दिन साजरा. माटेगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आंतरराष्ट्रीय महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा गोकर्णा उराडे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख सुभाष शिंदे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी शिंदे यांनी आजच्या काळातील स्त्रियांसमोरील आव्हाने व गरजा यावर आपले मनोगत व्यक्त केले. शाळेतील शिक्षिका ज्योती खराटे यांनी ज्ञान व चारित्र्य या गोष्टी व्यक्तीला विकासाच्या उच्चतम पातळीपर्यंत नेतात असे सांगितले. तसेच शिवकालीन व आजच्या काळातील स्त्रियांसमोरील आव्हाने यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक सुनील लवचिट्टीवार, तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर चव्हाण, तर आभार प्रदर्शन कविता लोखंडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक स्वप्नील लयचिट्टीवार, शिक्षक ज्ञानोबा मोरे, ज्ञानेश्वर चव्हाण, प्रभाकर सुपे, राजकुमार गडगिळे, गजानन इंगोले, ज्योती खराटे, विलास बोकारे, कविता लोखंडे, पल्लवी गायकवाड यांनी परिश्रम घेतले. महिला दिनानिमित्त केहाळ जिल्हा परिषद शाळेत माता पालक मेळावा. आज दिनांक 10 मार्च सोमवार रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून केंद्रप्रमुख के.सी. घुगे व माजी केंद्रप्रमुख शंकर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोगी तांडा केंद्र केहाड येथे माता पालक मेळावा घेण्यात आला. सर्वप्रथम ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. प्रत्येक मूल अभ्यासात निपुण व्हावे यासाठी प्रत्येक मातेने आपले मूल दररोज शाळेत पाठवावे असे माता पालकांना लाटे आणि भिसे यांनी आवाहन केले. यावेळी आशा कार्यकर्ता छाया भाटी यांनी उपस्थित माता पालकांना मानव शिक्षणामुळे कसा समृद्ध जीवन जगू शकतो याचे महत्त्व विशद केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शालेय स्वयंपायिका नंदा जाधव यांनी परिश्रम घेतले. अतिक्रमणाच्या नोटीस रद्द करण्याची राष्ट्रवादीची मागणी. परभणी महानगरपालिका क्षेत्रातील डॉक्टर APJ Abdul Kalam Nagar, Maharashtra राज्य बियाणे महामंडळाच्या मागील परिसर व संजय गांधी नगर येथील रहिवाशांना परभणी शहर महापालिकेच्या मालकीच्या जागेवर अनधिकृतपणे अतिक्रमण करून भोगवटा करीत जागा रिकामी करण्याबाबत दिलेल्या नोटिसा रद्द करण्यात याव्या या मागणीसाठी आज दिनांक 10 मार्च सोमवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपा आयुक्त यांची भेट घेत त्यांना निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनावर अक्षय देशमुख, जाकीर अहमद खान, विकास लंगोटे, अली खान, नागेश सोनपसारे, शेख अहमद, अतिक इनामदार, आकाश लहाने, नदीम काझी, अब्दुल जावेद, मुजाहिद मेमन, विश्वजीत बुधवंत, अखिल काझी, कलीम अन्सारी, शकील मोहिउद्दीन यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.